संभाजीराव शिंदे विद्यामंदिर संचलित श्री बसवेश्वर मराठी विद्यालय विडी घरकुल सोलापूर येथे शनिवार दिनांक 19 जुलै 2025 रोजी इयत्ता सहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांकडून आनंददायी शनिवार या उपक्रमाचे परिपाठाच्या वेळी सादरीकरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांची वाचनाची गती वाढावी, एका दमात जास्तीत जास्त अक्षरांचं वाचन करता यावं यासाठी अनुप्रास अलंकाराची उदाहरणे सर्वांसमोर सादर करण्यात आली. तसेच इंग्रजी शब्दांचे उच्चार सुधारण्यासाठी सॉन्ग ऑफ हॅपीनेस हे ॲक्शन सॉन्ग घेण्यात आले. त्याबरोबरच विज्ञानाचे काही प्रोजेक्ट मुलांनी इंग्रजीमधून सादर केले. स्मरणशक्तीची वाढ होण्यासाठी विद्यार्थ्यांना काही म्हणी देण्यात आल्या होत्या. त्या म्हणीचे सादरीकरण एका मिनिटात 50 म्हणी पूर्ण करायच्या होत्या, परंतु विद्यार्थ्यांनी 54 सेकंदातच त्या म्हणी न बघता बोलून दाखवल्या. याबरोबर हिंदी व्याकरण आणि मोबाईलचे दुष्परिणाम यावर नाटिका सादर करण्यात आल्या. आनंददायी शनिवार या माध्यमातून ज्ञानाचा खजिना विद्यार्थ्यांना देण्यात आला. या उपक्रमासाठी सहावीच्या वर्ग शिक्षकांनी परिश्रम घेतले. सदर उपक्रम शाळेच्या मार्गदर्शिका श्रीमती मारपल्ली मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडण्यात आला. प्रतिनिधी मोहसिन अत्तार.